तालुक्यातील शहा ग्रामपंचायत हद्दीतील गट नंबर सातशे नऊ मधील मुरुम अवैधरित्या उत्खनन करून अज्ञात लोकांनी वाहून नेला असून ही बाब ग्रामस्थांच्या लक्षात येताच रविवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजीच्या मध्यरात्री मुरुम वाहून नेणारे व खोदण्यासाठी वापरण्यात येणारा जेसीबी वावी पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत ग्रामस्थांनी प्रशासनास विनंती करून चौकशी करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
रविवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी तालुक्यातील शहा ग्रामपंचायत हद्दीतील गट नंबर सातशे नऊ मधील गायरान सपाटीची जमीन असून त्यातील मुरूम काही अज्ञातांनी जेसीबी व डंपरच्या सहाय्याने वाहून नेत असल्याचा प्रकार ग्रामस्थांना समजताच त्यांनी मध्यरात्री दोन ते अडीचच्या दरम्यान घटनास्थळी पोहोचत वाहनांना रोखले असता त्यांनी ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी असल्याचा दावा केला. त्यावर ग्रामस्थांनी परवाना दाखवण्यास सांगितले असता अनेक जण वाहने सोडून पसार झाले. त्यात फक्त जेसीबी ग्रामस्थांच्या ताब्यात मिळाला. ग्रामस्थांनी सकाळी सिन्नर तहसील कार्यालयाला संपर्क करून भरारी पथकास पाचारण केले. त्यांनी पंचनामा करून जेसीबी वावी पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश दिले. शहा येथे याआधी देखील अवैधरित्या मुरूम उत्खनन करून मोठ्या प्रमाणात मुरूम चोरीला गेल्याचे तक्रार असून सद्यस्थितीला देखील सुमारे पन्नास हजार ब्रास मुरूम उत्खनन केल्याचा अंदाज व्यक्त करत ग्रामस्थांनी सदरील प्रकारातील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
या ठिकाणी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी रात्री दोन वाजेला काही अज्ञात इसम इथून मुरुमाची वाहतूक करत होते आणि ती ज्यावेळेस आमच्या लक्षात आली, रात्रीच्या वेळेस गाड्या खूप जात होतात, मग आम्ही ते लक्षात आल्यानंतर दोन चार लोक इथं ग्रामस्थ जमा झालो आणि विचारणा केली तर त्यांनी इथून जेसीबीच्या साहाय्याने, पोकल्यांच्या साहाय्याने मुरुम काढून आणि ते दोन चार ट्र हायवाने इथून वाहतूक करत होते. आम्ही त्यांना अडवणूक केली, विचारणा केली तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला ग्रामपंचायतची परवानगी आहे, सरपंचांनी सांगितलेलं आहे आणि हा मुरुम आम्ही त्यांच्या परवानगीने देतोय. मग आम्ही त्यांना विचारलं, तुम्हाला जर सरपंचाची, ग्रामस्थ, ग्रामसेवकाची यांची परवानगी असेल तर तुम्ही दिवसा का वाहत नाही, तुम्ही दिवसा व्हायला पाहिजे परवानगी नाही, रात्रीचे का असं वाहतात चोरी करून म्हटलं. मग त्यानंतर इथं जवळजवळ शे दीडशे पन्नास शंभर ग्रामस्थ जमा झाले आणि सकाळी मग रात्री आम्ही मान्य तहसीलदार साहेब, सर्कल भाऊसाहेब, तलाठी भाऊसाहेब यांना सूचना केली, फोन केला आणि त्यानंतर सकाळी सहा वाजता भरारी पथकाचे हांडे भाऊसाहेब, त्यानंतर आमचे शहागावचे तलाठी, आमचे सर्कल भाऊसाहेब हे इथं आले, त्यांनी पंचनामा केला आणि सदरची त्यांचा जो जेसीबी आहे तो पोलीस स्टेशनला त्यांनी त्यांना जमा करायला सांगितलेला आहे. तरी याच्यावर तातडीनं कार्यवाही झाली पाहिजे. आणि या या अगोदर साधारणतः जुलै दोन हजार जून जुलै दोन हजार एकवीस मध्ये त्याच्याही अगोदर जवळजवळ साधारणतः एक पन्नास हजार ब्रासचा इथं पंचनामा झालेला आहे आणि हे जे सगळं संपूर्ण ग्राउंड आहे हे संपूर्ण त्यांनी उत्खनन करून इथून चोरी झालेली आहे. याला जबाबदार ग्रामपंचायतच आहे असं आमच्या सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर त्याची चौकशी झालेली नाही. तर त्यावेळेस माननीय तहसीलदार साहेबांनी त्याच्यावर आदेश केला होता का ही सदरची जमीन ही शहागावच्या ग्रामस्थांच्या मालकीची गायरान असून तिथे गुरे ढोरे चरण्यासाठीची जमीन आहे, त्यामुळे इथं असं काही होता कामा नये. पण त्याच्यावरची सुद्धा कार्यवाही दोन हजार एकवीस नंतर अद्याप झालेली नाही. तरी ती दोन हजार एकवीस ची कार्यवाही कोणाच्या आशीर्वादाने थांबली, का थांबली, याची चौकशी व्हावी आणि ती सुद्धा कार्यवाही पूर्ण झाली पाहिजे. आणि आता ही जी झालेली आहे, चोरी झालेली आहे, याचंही बी लवकरात लवकर कार्यवाही अशी आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे.
पंचायत हद्दीतील गट नंबर सातशे नऊ का सातशे नऊ मधील मुरुम मुरुम चोरीबद्दल जे अज्ञात लोकांनी हा मुरुम वाहून नेला याच्यामुळं जागी जागी खड्डे होतात आणि ते चोरटे असे एका ठिकाणी नाही मुरुम भरती का ते ह्या गटात दोन ट्रका, त्या गटात दोन ट्रका, त्या गटात दोन ट्रका आणि ग्रामस्थांना ते माहिती होत नाही. आणि ते पाच तारखेला नेमका एक अज्ञात इसमाना फोन केला आणि आमच्या मित्राला आर आर जाधवांना समजलं आणि चार दोन जण इथे या खड्ड्यावर आले. त्या टायमाला त्यांचा जे सी पी आणि डंपर इथेच होता, तर जे सी पी धरून घेते वावी पोलीस स्टेशनला ते जमा आहे सध्या. तर याची आणि डंपर पळून गेले, तर याची चौकशी व्हावी का याला कोणता राजकीय हस्त राजकीय वरदहस्त आहे हे शोधावं आणि हे मुरुम वाहतुकीचं जे भुको भुखणं नाही हे बंद त्वरित बंद व्हावं या अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. याला जबाबदार सर्वस्वी ग्रामपंचायत आहे.